कर्जत नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सर्वच उमेदवार जोरदार प्रचाराला लागले आहेत. प्रत्येक राजकीय पक्षातून अनेक जण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याने अनेकांची भाऊगर्दी जमली होती. मात्र एकालाच उमेदवारी मिळणार असल्याने नाराजांची संख्याही मोठी होती. अशातच अनेकांनी आपले अपक्ष अर्ज दाखल केले होते. मात्र आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याने आता कर्जत नगरपरिषद निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालंय. नाराजांची नाराजी शमवण्यात बहुतांशी पक्षांना यश आलं असून जवळपास सर्वच अपक्ष व इतर उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज आता मागे घेतलेत. त्यामुळे अपक्ष उमेदवारांच्या अर्जामुळे मतांची होणारी विभागणी आता थांबणार असून निवडणुकीत मोठी चुरस येणार आहे. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी एकूण पाच उमेदवार रिंगणात होते. मात्र आज यातील तीन उमेदवारांनी माघार घेतली आहे. ऐश्वर्या शशिकांत बारशी, कोमल मिथिलेश मामुळकर आणि शिवसेनेच्या सुवर्णा अभिषेक सुर्वे यांनी अर्ज मागे घेतल्यामुळे नगराध्यक्ष पदाची मुख्य लढत आता महायुतीच्या डॉक्टर स्वाती लाड आणि परिवर्तन विकास आघाडीच्या पुष्पा दगडे यांच्यात होणार आहे. प्रभाग क्रमांक एक मधील दोन्ही बहुचर्चित उमेदवारांनीही अर्ज मागे घेतले आहे. सुरुवातीला या जागेवर शिवसेनेच्या अरुणा प्रदीप वायकर, शिवसेना ठाकरे गटातून मयुरी रवींद्र गजमल तसंच ऐश्वर्या शशिकांत बारशी इथे रिंगणात उतरल्या होत्या. मात्र ऐश्वर्या शशिकांत बारशी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने येथे अरुणा प्रदीप वायकर शिवसेना ठाकरे गटातून मयुरी रवींद्र गजमल यांच्यात लढत होणार आहे. तसंच प्रभाग क्रमांक एक मधील दुसऱ्या जागेवर किशोर पांडुरंग कदम, सोमनाथ बबन पालकर तसंच स्वीटी शशिकांत बारशी आणि अपक्ष जयदीप कृष्णा शिंदे हे या जागेवर उतरले होते. मात्र इथे आता शेकापच्या स्वीटी शशिकांत बारशी यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे इथे किशोर पांडुरंग कदम, सोमनाथ बबन पालकर आणि अपक्ष जयदीप कृष्णा शिंदे अशी तिरंगी लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये पहिल्या जागेवर तिरंगी लढत अपेक्षित असताना इथे आता अपक्ष सुषमा सुनील ढाकणे यांनी माघार घेतली आहे. सुषमा ढाकणे या भाजप बंडखोर उमेदवार आहेत. मात्र त्यांनी आता आपला अर्ज मागे घेतल्याने या जागेवरील स्वामिनी देवेंद्र मांजरे आणि अंजली अतुल कडू भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात सरळ लढत होणार आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये मोठा बदल झालाय. या प्रभागातील दुसऱ्या जागेवर भाजपचे ऋषिकेश नारायण जोशी आणि अपक्ष प्रशांत वसंत पाटील अशी लढत असताना शिवसेना बंडखोर रोहित राजेंद्र ओसवाल यांनी अर्ज दाखल करून मोठं आव्हान उभं केलं होतं. मात्र अपक्ष रोहित ओसवाल यांनी आपला अर्ज मागे घेतला असल्याने इथे भाजपचे ऋषिकेश नारायण जोशी आणि अपक्ष प्रशांत वसंत पाटील यांच्यात थेट लढत होणार आहे.
प्रभाग क्रमांक सात मध्ये देखील मोठा बदल झालाय. या प्रभागात शिवसेनेकडून वैभव हेमंत सुरावकर, राष्ट्रवादीकडून विनिता बळवंत घुमरे, तर प्रशांत उगले आणि विनोद रामचंद्र पांडे हे दोन अपक्ष उमेदवार उभे होते. मात्र इथे सुद्धा अपक्ष प्रशांत उगले आणि विनोद पांडे यांनी माघार घेतली आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये पहिल्या जागेवर भाजपकडून रामदास आत्माराम गायकवाड, राष्ट्रवादीकडून सखाराम मालू सोनावणे आणि अपक्ष अलका प्रकाश सोनावणे मैदानात उतरले होते. मात्र अपक्ष अलका प्रकाश सोनावणे यांनी अर्ज मागे घेतलाय. आता इथे भाजप असा थेट राष्ट्रवादी सामना होणार आहे. तर इथल्या दुसऱ्या जागेसाठी भाजपकडून विशाखा विजय जिंगरे, शिवसेना शिंदे गटाकडून शुभांगी दिनेश कडू, शिवसेना ठाकरे गटाकडून सुचिता देवेंद्र खोत आणि अपक्ष तृप्ती सुहास वांजळे असे चार उमेदवार रिंगणात दाखल झाले होते. मात्र इथे सुद्धा शिवसेनेच्या शुभांगी दिनेश कडू आणि अपक्ष तृप्ती सुहास वांजळे यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये सुद्धा शेकाप उमेदवाराने माघारी घेतली आहे. इथे शिवसेनेच्या कोमल मिथिलेश मामुळकर, राष्ट्रवादीचे अशोक बबन राऊत, शेकापचे सुधीर हरिभाऊ कांबळे आणि नितेश राजेंद्र बाचल अशी चौरंगी लढत होती. मात्र सुधीर हरिभाऊ कांबळे यांनी आता आपला अर्ज मागे घेतल्याने इथे तिरंगी लढत होणार आहे. दरम्यान अनेक उमेदवारांच्या माघारीमुळे आता कर्जत नगरपरिषद निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं असून काही प्रभागांमध्ये लढत सरळ झाली आहे, तर काही ठिकाणी मतांचं समीकरण बदलल्याने येणाऱ्या निवडणुकीत काय परिणाम होणार याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.